किसावाला आहे. या सामन्याची आणीबाणी आली आहे. बघूया काटेकोर काट्याची टक्का असे दोन्ही संघ रामायचे. त्या हंगाम आहे, त्या धमाका आहे. शेवटच्या 5 मिनिटात निकाल लागणार आहे. शेवटच्या त्यांची बी नोंद घ्या. ए मागची मंडळी, बोलू नका, कलकल करू नका. नाही तर टेक्निकल पाहिजे टेक्निकल रेफरी आहे. बोला वसारीच्या संघानं बोनस वट केलेला आहे बोना. आता रिठा रिठा यांची रेट बोनस बोनस काही नाही बोनस. ड्रेस ओलांडले की बोनस भेटते म्हणजे पॉईंट भेटतोय. नंबर 4 तडपदार रेडा रिठा वसारीच्या मैदानात जात मारत आहे. ए त्याला लागू नको ना. शिवा हे शिवा बाकी बोल नका. काय तुम्हाला कोचिंग करायची असेल तर जरूर करा, हात लावून नका देऊ, गळ्यात पडून नका देऊ, चुकता घेऊन नका देऊ. ओके बोला. Super raid 3 point, super raid 3 point, point Vasari. Bappa रे बाप्पा.
बाप्पा रे बाप्पा झाले.
होय नंबर 4 रिठा अंगाचं पाणी करत आहे. ए बागडले
हा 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 दादा.
वा वा एवढं का रे बागडले? वा वा नितीन नादे. काही काम नाही बरं तुमचं. त्यांनी कलम्या कलम्या तीन चारची गोटी जाईल. हा आता जर बोलता तर डायरेक्ट टेक्निकल बनण्याची टेक्निका काहून की आपल्या गावात सामने म्हणून आपण बोलायचं नाही माग. काय ए ध्वजवर कोणाचं पोरग येते? <laughs> वार्ड नंबर 4 समजा रंगात आला आहे. रामजाने कोण मारेगा पाहिजे असं म्हणणार नाही. समजा रंगात येईल बरोबर.
अरे वा. या. जबरदस्त.
पॉइंट वसारी. मागं बसा, मागं बसा लेकरं हो. व्यवस्थित श्यामा श्यामा बी जबरदस्त खेळत आहे. जवळचा एक मिनिट, जवळचा एक मिनिट. अरे गावातल्या सांगू नका, गावातले फक्त जरूर सहकार्य करा. आपल्या गावात सामने आहे ते म्हणजे वारे डुबकी.
या. ये रे. अरे वा.
पॉइंट वसारी, पॉइंट वसारी. हा, याच्यानंतर हा हा एक टेक्निकल पॉईंट आहे, टेक्निकल रिठा. आणि याच्यानंतर लास्ट रेड होईल. याच्यानंतर लास्ट रेड बरोबर आहे. आणि डबल बोलतात तर डबल पॉईंट देण्यात येईल. हे दीड लाख आहे. Point Vasari. Last raid, last raid. Okay, सामना संपलेला आहे. चालू सामन्यात जय भवानी वसारी हा संघ, जय भोले रिठा हा संघ विन झालेला आहे. जय भोले रिठा हा संघ विनर झालेला आहे. विना.
ये रे.